माजी सभापती रवी तमनगौडा पाटील साहेब, त्याचबरोबर उपविभागीय कृषी अधिकारी श्रीखंडे साहेब, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम, तालुका कृषी अधिकारी कदम साहेब, उपविभागीय जलसंधारण अधिकारी पाटील साहेब आणि याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व उपस्थित मान्यवर, आपण सर्व जाडरबोबलाद गावचे रहिवासी आणि सर्व पत्रकार बांधव. खरं तर वॉटरशेड म्हणजे काय ही प्रास्ताविकामध्ये सांगितलेली संकल्पना फार आवडली मला, की वॉटरशेड म्हणजे असं की नैसर्गिक प्रवाहानं एकत्र, जिथे कुठल्याही प्रकारे मानवनिर्मित नसता ज्या नैसर्गिक प्रवाहानं एकत्र येणारं पाणी जिथं साचलं, जिथला तो एरिया आहे तो सगळ्या एरियाला आपण पाणलोट म्हणतो. आणि या पाणलोटाचा विकास करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आणि का करायचा याची जनजागृती करण्यासाठी ही यात्रा मुख्यत्वे आलेली आहे. खरं तर पाणलोटाचा विकास का करायचा त्याच्या मागे कारण आहे. आपण बघतोय जत तालुका फार दुष्काळी आहे. दरवर्षी आम्ही विचार करतो की जत तालुक्यामध्ये एप्रिल मे आला की आमच्याकडे पहिली सगळ्यात जास्त समस्या असते ती म्हणजे टँकर द्या. साहेब, आम्ही गावाकडचे लोक आले आमच्या ऑफिसला की एकच मागणी असते, साहेब आमचा टँकर तेवढा कधी मंजूर करताय. ही आपली वारंवारची परिस्थिती आहे, वर्षानुवर्षाची परिस्थिती आम्ही बघतोय. मागच्या वर्षी आपल्या जत तालुक्यामध्ये 96 टँकर्स लागले होते. एवढी मोठी म्हणजे आपल्याला पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, मग शेतीची तर काय परिस्थिती असेल विचार करा आपण सगळे. आणि मग हे सगळं कुठेतरी बदलायचं असेल तर पथनाट्याच्या माध्यमातून सांगितलं की पाणी अडवा पाणी जिरवा. धावणारं पाणी आहे ते थांबलं पाहिजे, धावणाऱ्या पाण्याला चालायला शिकवलं पाहिजे, चालणाऱ्या पाण्याला थांबवायला शिकवलं पाहिजे आणि थांबणाऱ्या पाण्याला मुरवायला शिकवलं पाहिजे. ही जी संकल्पना आहे ही खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे, डोक्यामध्ये भिनली पाहिजे आणि हे सगळं कशा पद्धतीनं करायचं हे देखील आपण बघितलं पाहिजे. आपण म्हणजे पाणलोट विकास कसा करावा याच्यासाठी आमच्या एक म्हणजे आम्ही ट्रेनिंगला असताना एक सरांनी उदाहरण दिलं होतं. आपण लहान बाळाची गुटी करतो म्हणतो किंवा बाळाची मालिश करतो म्हणतो. मालिश करताना आपण काय करतो, त्याच्या टाळूपासून पायापर्यंत त्याचा मालिश करतो, बरोबर आहे का? तशा पद्धतीनं पाणलोटाचा विकास करायचा आहे, म्हणजे माथा टू पायथा. सुरुवातीला जर आपण पायथ्याचं काम केलं आणि माथ्यावरून येणाऱ्या पाण्याचा जर काही उपचार नाही केले तर त्याचा काय उपयोग आहे का? तो शास्त्रशुद्ध पद्धतीनं झालं पाहिजे. माथ्यावर जे काही उपचार करणं अपेक्षित आहे, जसं CCT आहे, ते पाणी जे वाहत येणार आहे ते कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि मग खाली पायथ्यापर्यंत त्याचे उपचार केले पाहिजे. अशा पद्धतीनं जर पाणलोटाचा विकास झाला, शास्त्रोक्त पद्धतीनं पाणलोटाचा विकास झाला तर त्या गावचं पाणी त्याच गावामध्ये जिरल, त्या गावची माती त्या गावामध्ये राहील, शेतामध्येच राहील. आणि मग या सगळ्यातून काय होणार आहे की आपण बघतोय आता इथं लावताना बघतोय आम्ही उन्हाळ्यात, पावसाळ्यात पाऊस पडला की एक पीक घेतो आपण खरीपाचं किंवा रब्बीचं एखादं पीक होतं आपलं आणि त्यानंतर वर्षभर आपल्याकडे पिकवायला सुद्धा प्यायला पाणी नाही पिकवायचं तर परिस्थिती भयानक आहे. मग असं असेल तर आपल्याला हे जर पाणी आपण जिरवलं, पाण्याची भूजलाची पातळी वाढवली तर आपल्याला एकच्या जागेला आपण पहिली जिरायत असेल तर आपण ती जमीन हंगामी बागायत करू, हंगामी बागायत असेल तर बागायती करू. बागायती म्हटलं की आपल्याला एकच लक्षात येतं, काय लावायचं? ऊस. हे पाणलोटाच्या विकासामध्ये सुद्धा ही पण गोष्ट आहे की जे काही साठणारं पाणी आहे त्या पाण्याचा शास्त्रोक्त पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं वापर झाला पाहिजे. आपण नाहीतर काय करू की आपल्याकडे आहे पाणी, तलाव आहे, मागच्या वर्षी दोडनाला आपला एवढा मोठा भरला होता, मोठ्या प्रमाणावर पाणी होतं, परंतु उपसा एवढा आहे की आज रोजी बघितलं तर टँकर भरायला सुद्धा परिस्थिती भयानक होण्यासारखी परिस्थिती आहे. हे सगळं आपल्याला कुठेतरी थांबवायचं आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्या लोकांच्या पाणलोट म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे आणि त्याचा वापर, साठणाऱ्या पाण्याचा वापर कसा करावा हे सगळं सांगण्यासाठी ही यात्रा आहे. ते आपल्या केंद्रीय कृषी मंत्री महोदयांनी आपल्या ह्या संपूर्ण देशामध्ये ह्या यात्रेचा प्रारंभ केलेला आहे. आज जाडरबोबलादमध्ये आहे, उद्या आपल्या तालुक्यामधील अनेक गावामध्ये जाणार आहे. ही फक्त यात्रा आणि हा कार्यक्रम हा एवढ्या पुरताच मर्यादित न राहता आपण या सगळ्याचा विचार केला पाहिजे की आपल्या शेतामधलं पाणी आपण कसं साठवू शकू, आपल्या गावाजवळचं जो काही नदी नाले आहे त्याचं खोलीकरण करू, त्याला बांधबंदिस्ती करू, ते पाणी आपण कसं साठवू, हे विचार करून आपण सगळ्यांनी मिळून, म्हणजे मला म्हणायचं आहे की गावातल्या आम्ही प्रशासकीय यंत्रणा काम करतोय, प्रशासकीय यंत्रणा बरोबर तुमच्या गावातले पुढारी करतील, पण आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, जे गाव करील ते राव काय करणार. म्हणजे गावानं जे काय करायचं शक्य आहे, गावानं ठरवलेली जी गोष्ट होऊ शकते ते एकट्या रावानं किंवा एकट्या आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम नाही. त्याच्यामुळं आमच्या बरोबरीनं तुमची देखील तेवढीच आम्हाला गरज आहे. तुम्ही ज्यावेळेला आम्हाला मदत कराल, सहकार्य कराल, तेवढंच आम्ही आणखी तुम्हाला मदत करू. ज्या काही शासकीय योजना आहेत, आमच्याकडे जलसंधारण अधिकाऱ्यांकडे अनेक प्रकारच्या योजना आहेत, कृषी विभागाकडे योजना आहेत, या सगळ्या योजनांचा लाभ घेऊ. या सगळ्यातून अंतिम उद्देश काय आहे तर आपल्या सर्वसामान्य लोकांचं जनजीवन हे सुधारलं पाहिजे. आज आपण बघतो आपल्या तालुक्यातील बहुतांश लोक एकतर ऊस तोडीला जातात, नाहीतर मुंबईला गेलेले आहेत, कोण विजापूरला गेलेला आहे. स्थलांतरित होण्याचं प्रमाण वाढलंय. का वाढलंय? कारण आपल्याकडे काही पिकत नाही आणि पिकायसाठी पाणी नाही. म्हणजे मूलतः उद्देश काय आहे की पाणी जिरवा, पाणी जिरवलं तर तुमच्या शेतामध्ये पिकं होतील चांगल्या प्रकारे आणि स्थलांतर वाचेल, तुमचे लोक इथं राहतील, या गावाचा विकास होईल आणि कुठेतरी जत तालुका हा आपला दुष्काळी तालुका हा कलंक पुसेल, याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटरशेड योजना, आपल्याकडे वॉटर कप सारखी आमिर खानची योजना होती, अनेक लोकांनी भाग घेतला त्याच्यामध्ये, परंतु हा एक विशिष्ट एक दोन चार गावांपुरता मर्यादित कार्यक्रम नसून हा लोक चळवळीनं पूर्ण तालुक्यामध्ये, राज्यामध्ये होणारा कार्यक्रम आहे. आणि हे जर आपण सगळ्यांनी मनापासून केलं तर आपला हा भागाचा विकास किंवा ह्या भागाचा चेहरा मला पलटण्याचं कोणी अडवू शकणार नाही. आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली आणि मला उशीर झाला कार्यक्रमाला यायला, त्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.